कर्क राशी अखेर का ब्रेक होते, कारणे आणि त्यावरील उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क ही रास प्रेमळ, भावनिक आणि कुटुंब वत्सल्य असते. ते सहजपणे लोकांशी जोडले जातात, त्यांच्यावर खूप प्रेम करतात. पण जेव्हा त्यांचे मन खूप दुखावले जाते तेव्हा ते संपूर्णपणे तुटतात. कर्क राशी तुटल्यावर काय होते आणि कोणत्या कारणामुळे ते या टप्प्यावर येतात हे जाणून घेऊया. कर्क राशी अखेर का ब्रेक होते? कारण भावना सातत्याने दुखावल्या जाणे, कॉन्स्टंट इमोशनल हर्ट. कर्क राशीच्या लोकांसाठी भावना खूप महत्त्वाच्या असतात. जर कोणी वारंवार त्यांना दुखावत असेल, त्यांच्या भावना समजून घेत नसेल तर ते हळूहळू आतून तुटायला लागतात. बिट्रेल इन रिलेशनशिप, धोका भेटला त्यांना किंवा फसवल्या गेले प्रेमात तर कर्क राशी अत्यंत विश्वासू आणि समर्पित असते. जर कोणी त्यांची फसवणूक केली, खोटे बोलले किंवा बेईमानी केली तर त्यांचे मन पूर्णपणे तुटते आणि ते त्या व्यक्तीपासून दूर होण्याचा निर्णय घेतात. सतत उपेक्षा होणे, बीइंग कॉन्स्टंटली इग्नोर्ड. ते त्यांच्या प्रियजनांना भरपूर वेळ आणि प्रेम देतात, पण जर त्यांची कदर होत नसेल, त्यांना दुर्लक्षित केलं जात असेल तर ते आतून कमकुवत होतात आणि शेवटी नात्याला पूर्णविराम देतात. मानसिक तणाव आणि जबाबदाऱ्यांचा भार, mental stress and overburdening responsibilities. मित्रांनो, कर्कराशीच्या लोकांना आपल्या प्रियजनांची काळजी घ्यायची असते, पण जर त्यांच्यावरच खूप जबाबदाऱ्या टाकल्या गेल्या आणि कुणीही त्यांना आधार दिला नाही तर ते थकतात आणि पूर्णपणे मोडून पडतात. नंबर 5, अपेक्षाभंग किंवा विश्वासघात, broken expectation and trust issue. कर्क राशीच्या लोकांनी कोणावरही विश्वास ठेवला नाही, तो विश्वास तोडला गेला तर त्यांचे मन खोलवर दुखावते. त्यांना अपेक्षित असतं की त्यांच्या भावनांचा आदर केला जावा, पण जर तसे झाले नाही तर ते तुटतात. निग्लेक्टिंग their own needs, स्वतःकडे दुर्लक्षित करणे. ते नेहमी दुसऱ्यांसाठी जगतात, त्यांची काळजी घेतात, पण जर त्यांना परत काहीच मिळाले नाही तर ते आतून कोरडे पडतात आणि अखेर खूप मोठ्या मानसिक तणावाखाली येतात. नंबर 7, अस्थिर नातेसंबंध, अनस्टेबल रिलेशनशिप. कर्क राशी स्थिरतेला महत्त्व देते. जर त्यांचे नाते सतत चढ उताराने भरले असेल तर ते अशांत होतात, एक दिवस संपूर्णपणे तुटून जातात. प्रेमाची आणि आधाराची कमतरता, lack of love and support. त्यांना कायम प्रेमळ, काळजी आणि सुरक्षित हवी असते, पण जर कोणी त्यांना ते दिले नाही तर ते त्यांचे मन निराश होते आणि ते खूप दुःखी होतात. स्वतःला व्यक्त करण्यास संधी न मिळणे, not being able to express themselves. कधी कधी कर्क राशीचे लोक आपली मनातील गोष्ट स्पष्ट मग सांगू शकत नाहीत. जर त्यांना बोलू दिले गेले नाही, समजून घेतले गेले नाही तर ते आतूनच दुःखी होतात राहतात. सतत नकारात्मक आणि वाईट वागणूक. मित्रांनो, सतत जर कोणी त्यांच्यावर सतत टीका करत असेल, त्यांना कमी लेखत असेल आणि त्यांच्या भावनांचा विचार करत नसेल तर ते त्या नात्यात निघून जातात.
जेव्हा कर्क राशी तुटते तेव्हा काय होते? मित्रांनो, ते पूर्णपणे शांत होतात. आधी खूप बोलणारे कर्क लोक अचानक शांत होतात, कोणाशीच जास्त संवाद साधत नाहीत. ते स्वतःला अलग ठेवतात. जेव्हा त्यांचे मन खूप दुखावले जाते तेव्हा ते लोकांपासून दूर जातात आणि एकटे राहायला प्राधान्य देतात. ते अधिक संवेदनशील होतात. एखाद्या लहानशा गोष्टीवर सुद्धा त्यांचे मन तुटू शकते आणि त्यांना खूप दुःख होते. ते पुन्हा कोणावरही सहज विश्वास ठेवत नाहीत. जर कोणी त्यांचा विश्वास तोडला असेल तर ते पुन्हा कोणावरही सहज विश्वास ठेवत नाहीत. ते जुन्या आठवणीमध्ये अडकतात. कर्क राशीच्या लोकांना भूतकाळ विसरणे कठीण जाते. ते जुन्या आठवणीमध्ये अडकून राहतात. ते नवीन नात्यांकडे फारसा उत्साह दाखवत नाहीत, कारण प्रेम आणि विश्वासघात झाल्यानंतर ते नवीन लोकांशी जोडण्यास फारसा उत्सुक नसतात. कर्क राशीने स्वतःला सावरण्यासाठी काय करावे? स्वतःच्या गरजांना प्राधान्य द्या, म्हणजेच प्रायोरिटाईज your self व्हा. दुसऱ्यांसाठी जगण्याऐवजी स्वतःसाठी वेळ द्या आणि स्वतःला आनंद द्या. स्वतःला व्यक्त करा, एक्सप्रेस your self. भावनांना दडपण्याऐवजी मोकळेपणाने व्यक्त करा. लिहा, चित्र काढा किंवा कुणाशी तरी बोला. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. जे लोक तुम्हाला सतत दुखावत आहेत त्यांच्यापासून लांब राहा. स्वतःची मानसिक शांतीसाठी हे महत्त्वाचे आहे. स्वतःला क्षमा करा आणि पुढे जा. भूतकाळात जे झाले ते स्वीकारा आणि स्वतःला दोष देणे थांबवा. हे लोकांच्या सहवासात राहा, जे चांगल्या लोकांच्या सहवासात राहा. ज्या लोकांना तुमची काळजी आहे आणि ते तुमच्या भावना समजू शकतात त्यांच्यासोबत वेळ घालवा. नवीन छंद आणि गोष्टीमध्ये व्यस्त राहा. नवीन छंद जोपासा, प्रवास करा किंवा स्वतःला नवीन काहीतरी शिकवा. निष्कर्ष: कर्क राशीच्या लोकांना प्रेम, काळजी आणि सुरक्षितता हवी असते. पण जर त्यांना सतत दुखावले गेले, बेईमानी झाली किंवा दुर्लक्षित केले गेले तेव्हा ते शांत होतात, स्वतःला अलग ठेवतात आणि विश्वास ठेवणे थांबवतात. पण योग्य पद्धतीने स्वतःला सावरले गेले तर ते पुन्हा आनंदी होऊ शकतात. मित्रांनो, जर पहिले स्वतःला जपा, कारण तुमची भावनाच तुमची खरी ताकद आहे. मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला तुमच्या राशीसोबत मॅच झाली असेल, तुमचे गुण मॅच झाले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.